नमस्कार. ज्योतिषशास्त्राचे अभ्यासक व ज्योतिषशास्त्रप्रेमी यांचं मी डॉक्टर ज्योती जोशी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागात आपण धनु राशीचं जुलै दोन हजार वीस या महिन्यातील राशी भविष्य अभ्यासणार आहोत, समजून घेणार आहोत. हे भविष्य आपल्या चंद्र राशीवर आधारित आहे. आधी ध्येय निश्चित करून त्यानुसार मार्गक्रमण करणाऱ्या लोकांची रास म्हणजे धनुरास म्हणून ओळखल्या जाते. ही अग्नितत्वाची रास असून या राशीचे जातक शौर्याने भरलेले असतात. अफाट निर्णय क्षमता या राशीच्या लोकांकडे असते. नेतृत्वाचं मुख्य म्हणजे समोर आलेल्या कोणत्याही संकटाचा धैर्याने सामना करणं, त्यातून योग्य तो मार्ग काढणं हा गुण धनु जातकांकडे उपजत असतो. एखादा प्रश्न निर्माण झाला म्हणून तुम्ही रडत बसत नाही किंवा हे माझ्याच सोबत का घडलं असा प्रश्न देखील विचारत नाही. गेली अनेक महिने तुमचा संघर्ष सुरू आहे. समोर येणाऱ्या अडचणी, समस्या यांचा तुम्ही अतिशय धैर्याने सामना करीत आलेला आहात. पुढे देखील येणाऱ्या जुलै महिन्यात तुम्हाला हा संघर्ष करायचा आहे आणि तो तुम्ही करणार आहात, कारण तो तुमचा उपजत गुण आहे. जुलै दोन हजार वीस महिन्याचं राशी भविष्य आपण बघत आहोत. येणारा महिना कठीण आहे, संघर्षाचा आहे आणि अनेक प्रश्नांनी परिपूर्ण आहे याची जाणीव आपल्या सर्वांना आहे. तरी देखील प्रश्नाचं स्वरूप समजून घेऊन त्यातून मार्ग कसा काढावा याच्या नियोजनासाठी आपण प्रत्येक महिन्याचं राशी भविष्य महिन्याच्या सुरुवातीला विचारात घेत असतो. संपूर्ण भविष्य पहा. अनेक मुद्दे पूर्ण होण्यासाठी शेवटपर्यंत जा. आपण कौटुंबिक, संतती, शिक्षण, नोकरी, व्यवसाय, आर्थिक, वास्तू, ताणतणाव आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उपाय अशा विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील भविष्य समजून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. तो आपल्याला कसा वाटला याविषयी कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा. आता आपण जुलै महिन्यातील ग्रहस्थितीचा विचार करूया. या महिन्यातील गोचरचा विचार करता ग्रहांचा राजा सूर्य म्हणजे रवी आपल्या सम असलेल्या ग्रहाच्या राशीतून प्रवास करीत आहे. सोळा जुलै रोजी तो मिथुन राशीतून कर्क राशीत प्रवेश करेल. मंगळ हा ग्रह मीन या जलतत्वाच्या राशीतून प्रवास करीत आहे. संपूर्ण महिना तो तिथे राहील. पुढे बुध हा ग्रह स्वराशीत आहे.
बारा जुलैपर्यंत तो वक्री असेल आणि त्यानंतर तो आपल्या स्वराशीत म्हणजे मिथुन राशीत मार्गी होईल. गुरु महाराज आपल्या स्वराशीत आहेत, मात्र ते वक्री आहेत. शुक्र देखील स्वराशीत म्हणजे वृषभ येत असून संपूर्ण महिना तो तिथे राहणार आहे. शनी महाराज आपल्या स्वराशीत म्हणजे मकरेत विराजमान आहेत, मात्र ते वक्री आहेत. राहू मिथुन राशीत तर केतू धनु राशीत आहे. संपूर्ण महिना ते तिथे राहतील. चंद्र हा ग्रह महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे एक जुलै रोजी तूळ राशीत असून दर सव्वा दोन दिवसांनी राशी बदल करीत भ्रमण करेल. गेल्या काही दिवसांमध्ये कोरोनामुळे जनजीवन विस्कळीत झालं होतं. आता हळूहळू ते पूर्वपदावर येत आहे. त्यासाठी वेळ निश्चितच लागेल. खूप मोठा बदल आपण सध्या अनुभवत आहोत. या बदलाच्या काळात तुमचं भविष्य कसं असेल, येणारा जुलै महिना तुम्हाला कसा जाईल, हे आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. सर्व समजून घेऊन पुढील महिन्यात तुमचे अनुभव शेअर करायला विसरू नका. ज्योतिषशास्त्रातील नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व क्लिक करा आणि astrologer doctor Jyoti Joshi app download करा. आता आपण विविध दृष्टिकोनातून जुलै महिना धनु जातकासाठी कसा राहील हे समजून घेऊया. मागील तीन ते चार वर्षापासून तुम्ही सातत्याने संघर्ष करीत आहात. आता तुम्हाला जुलै महिन्याचं भविष्य सांगत असताना पुन्हा एकदा धनुराशीने संघर्ष करावा हे सांगणार आहे. ऑगस्ट सप्टेंबर नंतर तुमच्या या परिस्थितीत खूप सकारात्मक बदल घडून येईल. धनुरास ही अत्यंत संघर्षशील रास म्हणून ओळखल्या जाते. वाईटातल्या वाईट परिस्थितीतून मार्ग काढण्याचं कौशल्य तुमच्याकडे आहे. त्यामुळे या परिस्थितीतून मार्ग काढून तुम्ही यशस्वीपणे वाटचाल करणार आहात. व्यक्तिमत्व व आरोग्य. व्यक्तिमत्व व आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार केला असता धनु जातकांसाठी अतिशय उत्तम म्हणता येईल. या महिन्यात तुमचं व्यक्तिमत्व संपन्न होणार आहे. आपल्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव इतरांवर तुम्ही पाडू शकणार आहात. नवनवीन संकल्पना तुमच्या डोक्यातून निघू शकतील, ज्यामध्ये तुमच्या विचारांचा प्रभाव राहील. सोबतच आरोग्यही उत्तम राहणार असल्याने संघर्ष करण्यासाठी तुम्हाला मदत होईल. थोडक्यात तुमचं व्यक्तिमत्व व आरोग्य या महिन्यात सुदृढ राहणार आहे. कुटुंब.
कौटुंबिक दृष्टिकोनातून विचार केला असता जुलै महिना धनु जातकांसाठी लाभदायक ठरू शकतो. तसंही धनु राशीच्या जातकांना कुटुंबाचं सहकार्य नेहमीच बऱ्यापैकी असतं. ते या जुलै महिन्यात देखील तुम्हाला मिळणार आहे. अधूनमधून शब्दाला शब्द लागणं, थोडाफार विसंवाद होणं हा संसाराचा बेसिक पाया आहे. त्याशिवाय संसाराची कल्पना केली जाऊ शकत नाही. अशा काही गोष्टी तुमच्या कुटुंबात या महिन्यात घडू शकतात. तरीही कुटुंबातील प्रत्येक सदस्याकडून तुम्हाला उत्तम सहकार्य या महिन्यात प्राप्त होईल. प्रेम भावना वाढीस लागेल. त्याचा जास्तीत जास्त सदुपयोग तुम्ही करून घ्या, कारण घरात शांतता असली की मनुष्य बाहेरील कुठल्याही आघाडीवर यशस्वी होऊ शकतो. संतती. संततीच्या दृष्टिकोनातून विचार केला असता जुलै महिना धनु जातकासाठी निराशाजनक राहू शकतो, कारण या महिन्यात तुमची संतती योग्य किंवा अपेक्षित असं यश गाठू शकणार नाही. खरं बघायला गेलं तर धनु राशीच्या जातकांची संतती ही तुमच्यासारखी ध्येय निश्चित करून परिश्रम करणारी असते. मात्र या महिन्यात ग्रहांचं योग्य पाठबळ मिळत नाहीये, म्हणून त्यांना परिश्रम घेऊनही अपेक्षित यश मिळू शकत नाहीये. त्यामुळे त्यांच्यासह तुम्हाला निराशा येऊ शकते, कारण पालक म्हणून आपण संततीकडून अपेक्षा बाळगून असतो. मात्र अशाच वेळी त्यांना आपली नितांत गरज असते. ही बाब तुम्ही इथे लक्षात घ्या. त्यांच्या पाठीशी उभं राहा, त्यांना प्रोत्साहन द्या. ग्रहस्थिती काही नेहमीसारखी एकसारखी राहत नाही, त्यामुळे ग्रहस्थिती बदलल्यावर परिस्थिती बदलते हे लक्षात घ्या. शिक्षण. शैक्षणिक दृष्टिकोनातून विचार केला असता जुलै महिना धनु जातकांसाठी मध्यम स्वरूपाचा आहे. नवीन शिकण्याचा तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न कराल. मूळ स्वभावानुसार शैक्षणिक उन्नती साधण्यासाठी तुम्ही प्रचंड परिश्रम कराल. मात्र परिश्रमाच्या तुलनेत मध्यम यश तुम्हाला मिळू शकतं. याचा अर्थ तुम्हाला या महिन्यात जास्त परिश्रम घेण्याची गरज आहे. अभ्यासाच्या बाबतीत सांगायचे झाल्यास केलेला अभ्यास किंवा एखादी गोष्ट शिकण्यासाठी केलेले प्रयत्न कधीच वाया जात नाही. त्यांचा प्रभाव हा दीर्घकालीन असतो. त्यामुळे सध्या मिळणाऱ्या मध्यम यशाकडे न बघता पुढचा विचार करून अभ्यास करा, परिश्रम करा, ते तुमच्यासाठी लाभदायक असेल.
नोकरी व व्यवसाय. नोकरीच्या दृष्टिकोनातून विचार केला असता धनु जातकासाठी महिना आनंदाचा राहू शकतो, कारण नोकरी करणाऱ्या धनु राशीच्या जातकांसाठी हा महिना लाभाचा आहे. नोकरीत विशेष यश संपादन करण्याची संधी तुम्हाला या महिन्यात प्राप्त होऊ शकते. वरिष्ठ व सहकारी यांच्याशी देखील तुमचे संबंध समृद्ध होऊ शकतात. त्यांच्याकडून तुम्हाला योग्य ते सहकार्य प्राप्त होईल. वरिष्ठ तुमच्या कामावर आनंदी असतील, कारण अत्यंत उत्तम असं काम या महिन्यात तुमच्या हातून घडेल. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना अडथळ्याचा राहू शकतो. अनेक अडथळे, प्रश्न, समस्या यांचा तुम्हाला सामना करावा लागू शकेल. त्यामुळे साहजिकच तुमच्या परिश्रमामध्ये वाढ होईल. विशेष म्हणजे परिश्रम करूनही त्या बदल्यात छोटासा मोबदला अशी एकंदरीत या महिन्याची परिस्थिती राहील. म्हणून त्याविषयीच्या मानसिकता तुम्ही आधी तयार करून घ्या. परिश्रम करण्यात कमी पडू नका, तो तुमचा मूळ स्वभाव देखील नाही. आर्थिक लाभ. आर्थिक लाभाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर धनु राशीसाठी हा महिना बऱ्यापैकी लाभदायक ठरू शकतो. त्यात तुम्ही जर नोकरी करणारे असाल तर जास्तीचा लाभ होऊ शकतो. तसंच तुम्ही जर व्यावसायिक असाल तर त्या तुलनेत लाभ कमी होईल, मात्र होईल हे नक्की. याशिवाय धनु जातकांना परदेशात नोकरी किंवा व्यवसाय असेल त्यांच्यासाठी तर महिना खूपच लाभदायक ठरू शकतो. त्यातून योग्य ती बचत देखील तुम्ही करू शकाल. आजूबाजूची परिस्थिती बघता धनु राशीसाठी ही खूपच महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बाब म्हणता येईल. त्यामुळे या महिन्यात जास्तीत जास्त लाभ कसा करून घेता येईल याकडे तुम्ही लक्ष द्या. त्या दृष्टीने प्रयत्न करा. मिळणाऱ्या प्रत्येक संधीचं सोनं करा. वास्तू. वास्तूच्या दृष्टिकोनातून विचार केला तर हा महिना धनुराशीच्या जातकांसाठी थोडी सावधगिरी बाळगण्याचा आहे. धनुराशीचे जे जातक नवीन वास्तू खरेदी करण्याचं स्वप्न पाहत असतील, त्या दृष्टीने प्रयत्न करत असतील, त्यांच्या प्रयत्नांना या महिन्यात नक्की यश प्राप्त होऊ शकतं. सुंदर वास्तू तुमच्या दृष्टिक्षेपात होऊ शकते. मात्र निर्णय न घेण्याची, कसलीही घाई न करण्याचा सल्ला तुम्हाला या महिन्यात देण्यात येत आहे. फक्त हाच महिना नाही तर पुढील एक ते दीड महिना तुम्ही थांबायला हवं, कारण त्यासाठी आवश्यक असलेली ग्रहस्थिती आता नाही.
तुम्ही घेतलेला निर्णय चुकू शकतो किंवा वास्तू तुम्हाला महागात पडू शकते. तसंही वास्तू काही एका दिवसात होणारी किंवा दररोज घेतली जाणारी गोष्ट नव्हे, म्हणून थोडं थांबून घेणं तुमच्या हिताचं राहील. ताणतणाव. जगातील प्रत्येक व्यक्तीला तणाव हा लागू आहे. महिन्यातील काही दिवस प्रत्येकाला तणावाचे जाऊ शकतात, कारण सर्व दिवस सारखे नसतात. यातून कोणीही सुटलेलं नाही. ही बाब सर्वांना लागू आहे. त्या दृष्टिकोनातून विचार केला असता धनु जातकांसाठी या महिन्यातील नऊ, अठरा, सत्तावीस आणि अठ्ठावीस हे चार दिवस विशेष तणावाचे जाऊ शकतात. या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची काळजी घ्या. धनुराशीचे लोक आपल्या मूळ स्वभावानुसार ध्येयाने वागणारे असतात. त्यामुळे कितीही तणाव आला, अडचणी आल्या तरी आपण आपल्या ध्येयापासून भरकटता कामा नये, याची काळजी तुम्ही घ्या. ज्योतिषशास्त्रांमध्ये विविध प्रश्नावर किंवा ग्रहस्थितीनुसार छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे काही उपाय सांगण्यात आले आहे. त्यानुसार धनु जातकांनी या महिन्यात आपल्या कुलदेवतेचे मंत्र म्हणावे, त्यांचा जाप करावा, अत्यंत लाभदायक ठरेल. कारण की तुमच्या इष्टदेवाचा स्वामी स्वराशीपासून व्ययात प्रवास करीत आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही कुलदेवीचे मंत्र म्हटले तर अनेक समस्यांमधून मार्ग काढ कसा काढावा हे तुम्हाला उमजू शकतं. योग्य मार्ग तुम्हाला सापडू शकतो. तुमच्या प्रवासाला, संघर्षाला योग्य दिशा प्राप्त होऊ शकते. म्हणून कुलदेवीचे मंत्र तुम्ही रोज सकाळी किमान पाच वेळा तरी म्हणावं असा सल्ला तुम्हाला दे देण्यात येत आहे. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः चॅनलला लाईक, सबस्क्राईब यावर चालते. म्हणून please like, share and subscribe the channel. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु.